ए, तुला कोणी हात लावायला लावलाय मधी?
ते लागतो असा मध्ये गप्पा.
लागतं तर तुला हात लावाय कोणी लावला होता तेच विचारतोय मी तुला.
मी बसताना पडले.
हा, हात घातलाय त्यात आणि तू म्हण बसताना पडले.
इथं नका हात लावू, मागे मागे नका हात लावू, तिथं शेण लागले. हा. काळ्या, हे काळू.
खूपच थंडी वाजते.
काय आलं?
भारी काम झालं. अगदी शिवभोला असंच काम झालं.
गेलं वर गेलं.
अर्ध्या बॅलरवर बी आलं.
झाला.
Hello hello.
शेकायला, शेकोटी करायला.
गेलं वर गेलं.
ढोकळ्यावर ढोकळा.
नाही, अर्ध्या बॅलरवर बी आलं.
भारी आहे पण बसायला, रिलॅक्स मध्ये बसता येते.
प्यायला रे शेवटी मम्मी. एका वाक्यात दोन अर्थ निघाले ते.
ती पॅन्ट शिवती का दुसरी पॅन्ट नाही त्याला कशी?
नाही, ते शिव आहे.
शो येतो, त्यांना बोलले नका घालू.
आवाज नाही ना.
शिवून टाकायचं त्याला काय.
तुला
एकदम नको टाकू आता बस. हे हळूहळू टाक.
मी हात नाही लावला सांगते तुला, ते आपोआप पडले.
ते आता एवढं पडणार की जळाले हो. त्याचा एवढा विषय काय घ्यायचा? ते काय झोपडी बांधली काय राव? आज मुंबईत 13व्या माळ्यावर एका एका घरात आग लागली, तीन तीन घरं झाली.
अया.
हे आता नवीनच आहे ना हे, त्यात जास्त करून हे असतं ना प्लॅस्टिक वगैरे, त्यामुळे ते पेट घ्यायला लय जोरात बेकार काम.
हे करून आता
आता याला कलर मारा तर कलर किती पेटतोय.
हम्म.
तवाच पेटतोय आणि त्याचा जाळ होतोय कसला. त्यामुळे घरात फक्त
टाइम तुझा कंप्लीट होईल पटकन ना.
हो हो, खूप थंडी आहे आमच्याकडे, म्हणून आम्ही शेकोटी करतोय.
अजून तर डिसेंबर मध्ये खूप जाम.
शहरातल्या लोकांना काय खरंय.
डिसेंबर मध्ये तर असं, डिसेंबर मध्ये तर बसवत नाही असं.
त्याला ना सोडू का? कसं शांत गुणी बाळासारखं बसलंय. काळू
राहू दे, जाऊ दे,
बसू दे, बसू दे.
जर खेळ तू जरा इथे. हा, जा. चल ये इकडे, इकडे ये, इकडे चल, इकडं
राहू दे. त्याला तर नाही ग, त्याला गारच लागतंय ते. ते जाऊन बसेल तिकडं पड्यात.
ये, ये इकडे काळू.
ते शेणात येईल भरून तिकडून ती.
नाही ते तिकडे ह्याच्यावर बसायला चाललंय.
मस्त वाटते शेकलं की एकदम.
जाऊन बस कर बस
कुठे गेलं?
बस कर वर गेली.
तिकडे आतमध्ये गेलं का?
नाही जात कुठं लागेल
आमच्याकडे पण खूप थंडी आहे.
आमच्या इथं नाही का?
हा, तुमच्याकडे नाही ना?
स्टंट.
स्टंट बघा, मम्मीचा स्टंट.
पाय गारटलेत माझे, स्टंट वगैरे काय नाही.
वगैरे काय नाही.
खतरो के खिलाडी.
चल मग मी जाऊ का?
आता शेका की जरा.
तुझे हे काढून ते हे झाड आहे ना, ते चुलीला ठेवायला पाहिजे.
शेक जरा, हाडं चांगली.
गाडा कसला पळायला.
पण असं थोडा वेळ जरी त्यांनी पाहिलं तरी काही नाही होत असं म्हणून.
चांगला झटका बसला.
चला जाऊ का?
गोंडी करायची वाटतं का नको?
आता नको, आता 11 वाजलेत, 11ला 3 कमी आहेत. उद्या करू आपण गोंड्यांचं.
ए अरे कसं काय लय उडते तिकडे उडून जाईल.
हा, तिकडं उडतंय.
आज उशिरा.
कशी गेली काय नव्हती.
लाईट कधी येणार?
यायला तर उद्या.
अरे चिंगी जागी
तो का जाईल.
अरे ऐक जरा हे.
उडते उडते. बसू आपण इथे.
ते नव्हतं टाकायला लागत ते, आता ते लय वेळ चालणार ते. ते नको टाकू आता, ते नको लावू.
मग काय आता हे?
अरे नको लावते मध्ये, असं नको करू तू.
झोपडी झोपडी.
हळूहळू चालू आहे तुमचं.
हा.
तुम्ही म्हणा बघू.
इथं इथं काहीतरी वेगळा शब्द आहे ना, काहीतरी वेगळं वाटत. अरे वा. छान आहे.
दूर झालं.
दूर होण्यासारखंच केलं काम तुम्ही. ते जरा उचल ना, म्हणजे पेटल चांगलं. इकडे धरून उचल.
फुकलं पाहिजे.
पाईप आण. आयला लोक येताना त्यांना म्हणतात तिच्या आले ह्याने असं नुसतं ते तिथे उभं का करून ठेवले यार, उभं का करून ठेवले?
ते काढून ठेवलं पाहिजे आता.
राहू दे.
आता कधी चालू होईल मोटार?
हा.
चालू कधी होईल?
बटन दाबलं.
चालू उद्या.
पाणी मला वाटतं आधी बाजूला सोडावं ते कुठेतरी.
ते काय टाकीत सोडायचं त्या खालच्या. आता फार खालचं पाणी आहे.
इकडं पण सोडा, झाडांना पण सोडा जरा वेळ.
अरे पार पाणी पार 300 फुटावलं पाणी आहे आता. ते काय वरचं पाणी आहे.
होय, मग काय.
हा, मस्त आता झालंय.
शिकोटे करणाराच चांगला आहे. शिकोटे वर चांगलीच की. शिकोटी बहादर आहे. तुम्हाला पेटवायची का?
अरे तेच पडेल, अंगावर पडेल.
पडल माझ्या अंगावर.
जरा अंतर ठेवून उभं राहा.
गाड्या लावायच्या कामाचं आहे. बोल.
तुम्हीच बोलताय तुमच्या तोंडाने, आम्ही काय नाही बोललो.
हम्म.
ते ह्याचं काय झालं रे, बिबट्या आलता त्याचं?
हा ना, ते तुम्ही मला फोटोच नाही पाठवले नाहीत.
ते दिसला नाही तर तुला काय फोटो पाठवू?
तुम्ही तर बोलत होते त्याची पिल्लं पण आहे 3 का 4.
विचारा की पप्पा. पप्पा पण होते.
आपल्या शेतात होते का?
हे ते नसणार आहे ती. ते त्याला दिसलं ना, रानबोका आहे.
हम्म. रानबोका.
कारण आम्ही ते परवा मी खाली गेलतो ना, नदीत पाणी चालू होतं तिकडे.
हम्म.
त्या ते महाराज आपल्या बाबांना तसं चालत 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 ते सोनेरीच होतं ते. त्यांनी यार चाललं होतं. मग त्याला ते बघितलं तिथं, ते बघितलं कुठं आपल्या वावरात तिथं शेजारी. भुईमुगाच्या तिथं वावरात.
कोणी बघितलं?
ते बोरकराच्या पोराने गेलं.
हो, तुमच्या हाताचा पोरगा.
हो.
त्याने बघितलं आणि त्याने तिथं आलं आणि त्याने थांबलं जरा आणि त्याने बघितलं आणि त्याला वाटलं तेच आहे. ते नाही आहे पण ते रानबोकाच आहे ते. रानबोकाच.
काय सांगता येते?
पण हाईट वरून ते रानबोकाची थोडी हाईट एवढी असणार आहे ह्याच्यासारखी, बिबट्यासारखी.
हे रोड मध्ये होतं तेवढंच आहे ते. तेवढंच दिसलं होतं आम्हाला त्या दिवशी दुपारी.
नाही.
मग ते पिल्लं असतील.
पिल्ल नाही, ते रानबोक्याचं पिल्लू होतं ते.
पिल्लू.
पिल्लू नाही, रानबोका होता मोठा.
<laughs>
आणि तसं थोडंसं ते सोनेरी दिसत होता.
चल.
ते ते सांगितल्याप्रमाणे बरोबर होतं ते.
मी झोपतो.
त्याला बांधायचं असेल तर मग अलीकडच्या बाजूला बांधते आतमध्ये जरा त्याला पुतटाक बसायला ना.
तिथं जिनत बांधते ना त्याला.
हा,
त्याला खायला देते ते
खायला काय आता खाणार आहे तेव्हा ते?
थोडंसं काहीतरी.
काय थोडं त्याला काय देणार आता?
त्याला ब्रेडच देते दोन, ठेवते तिकडे खायला.
खातंय का पण ते? भाकरी खाल्ली का?
भाकरी त्यांनी 2-3 तुकडे खाल्लेत. त्याला भाकरी आवडते ना.
मग ते आहे अजून सतकूर आहे त्याच्यात.
दूध भात पण खाईन ना, दूध भात असेल ना.
दूध बी आहे थोडं.
हा, मग दूध भात देते त्याला, दूध भात त्याचा आवडीचा आहे. टॉम्या भाकरी खायचा नाही, ह्याला भाकरी आवडते.
हम्म. हा चपाती नाही खात का?
हा, चपाती एवढी आवडत नाही याला, भाकरी खूप आवडते खायला.
हे विझून टाकलं पाहिजे बरं का, गवत जवळ येतं वाऱ्या बिऱ्याने ते.
हम्म.
काल मी पाणी ओतलं होतं.
आला काय शेती पाणी धरून गाराटला.
गारटला काय ना आला.
पाणी जास्त काय?
झालं होय.
सात सारं राहिल्यात आता फक्त सात सारं राहिल्यात खालचं.
हा. कटाळा काय?
गेलो बरोबर.
गारठा जाऊ दे.
आमरायला आलो लावून मग. आमराईला आलो लावून.
हा, याच वय पाय.